मोनल. आता चेहरा तुम्ही सांगितल्यानंतर आम्ही ते गेस करू शकतो, म्हणजे हे होत नाही.
घर सांगतो आता कुठे आहे?
माझे नाव प्रगती परेशराम पाटील, मी भुतेवाडीची.
माझे नाव वर्षा मुकुंद पाटील, भुतेवाडी.
माझे नाव वैशाली मारुती कवळेकर.
माझे नाव रेश्मा नामदेव खरडी, मी कसबा.
माझे नाव नकुशा भालचंद्र पाटील.
माझे नाव उषाताई तुकाराम मादा. माझे नाव सुरभी जयवंत पाटील, कसबा नंदगड.
माझे नाव महेंद्र राजाराम पाटील, कसबा.
माझे नाव भूषण पुंडलिक पाटील, कसबा नंदगड.
माझे नाव विश्वनाथ बळीराम पाटील, कसबा नंदगड.
माझे नाव रामू आनंद पाटील, कसबा.
कबड्डी प्लेअर.
माझे नाव राजू लक्ष्मण पाटील, कसबा नंदगड.
शंकर.
माझे नाव
शेखर.
शंकर माहिती आहे म्हणा.
माझे नाव राम कृष्णाजी कवळेकर, कसबा नंदगड.
माझे नाव नरेंद्रनाथ मुरारे पाटील, कसबा नंदगड. माझे नाव विजय मारुती पाटील, भुतेवाडी.
माझे नाव पुंडलिक गंगाराम पाटील, कसबा नंदगड.
माझे नाव नारायण यल्लाप्पा मादार, कसबा नंदगड.
माझे नाव दिनेश विष्णू पाटील, भुतेवाडी.
माझे नाव एकनाथ कृष्णाजी पाटील, भुतेवाडी.
माझे नाव नागेंद्र मालोजी पाटील, भुतेवाडी.
पाच.
वर्षाचे
आज बघून बरं वाटलं, मन भरून आलं. आम्ही तरी वरचेवर येतोय.
तुम्हाला एक महत्वाचा काय मिळाला म्हणजे तुम्ही हा कार्यक्रम पहिल्यांदा राबवल्यामुळे तुम्हाला महत्वाचा एक मोठा मान मिळाला आणि तुमच्यात मला ती कल्पना आली.
ह्याच्यापेक्षा खूप चांगलं करतील पुढचे.
करणारच तुम्ही, पण तुमचं जे महत्व मी अनुभव सांगितलं तुम्हाला, तुमचं जे आता महत्व आहे का नाही, तुम्ही इथं पायंडा घातला आणि तुम्ही आलाय सुद्धा. मला हे पीस रनचं चार वेळा आठवण काढलं होती. हे जे तुम्ही ड्रेस कोड केला मला फार म्हणजे फार आवडलं तुमचं.
पण गडबडीत असू दे, मुली बाहेर गावी दिले. एका मुलीने मला गमतीशीर एक पॉईंट सांगितले, तुम्हाला सांगतो बघा आता. तुम्हाला कसं वाटतं बघा. तर सगळ्यांची, तुम्ही सगळ्या मॅरिड? तुम्ही कोण कोण मॅरिड?
चारच.
मला सरळ सांगितलं मुलीने, सर आम्ही वेल अँड गुड, अजून लई मागे आहे तुमच्या. लागायला नका का तुम्ही लागायला नका. मला म्हटले त्यांनी, सर आम्ही वेल अँड गुड, आम्ही सगळ्या दोन
ज्या गोष्टी ज्या दिवशी योगायोग आहे.
ना असलेलं पण तुम्ही शेअर होणार होणार, पण त्यांनी शेअर केलं माझ्याकडे.
बोलवा मला.
तुम्हाला चान्स आहे, त्यांना मिळालं नाही. हे रेशमानं चांगलं.
रेश्मा
सगळ्यांना सरांनी केलं.
इथे रेशमा असल्यामुळे इथले ते निवडले.
तरी का असेल हा, तुमचा चान्स हुकलेला आहे, यांच्याकडे अजून चान्स राखून दिलेला आहे. तुम्ही जरूर आम्हाला सरांना सुद्धा आमचे
आम्ही सगळे गाडी करून येतो.
आमच्या समजा एक पीस जर भेटले नाहीत, संगीता टीचरवर जबाबदारी घालायचं. तुम्ही त्यांना काय करून सांगून आम्ही गेलो घराकडे, त्यांनी भेटले म्हणून सांगितलं असं.
छान केलं कार्यक्रम.
पण छान वाटलं.
मला पण खूप वाटलं.
ते मला हसायला यायला मुलींचे. ती मगाशी म्हटलं, आमची दोन दोन मुलं आमदार आहेत सर. त्यांची पण लग्न नाही.
तुमचा आवाज अजून पण आहे.
पण तरी- तरी
आमच्या गावाला लई दिवसानं आला होतो.
आमच्या तुमच्या
ते आता थांबा ना. कर्नाटक टीचर कर्नाटक टीचर तर कोण लास्टवर राहते बघा इथे. बसा मला बघा की बरोबर सरांनी म्हटले बारा महिने सर लवकर जातो म्हणून स्पष्ट बोलले.
मी काय पहिल्यापासूनच अगोदर.
आता बघा की कोण हलायला.
आताच नव्हे, ते पहिल्यापासूनच आहे अगोदर.
टीचरच हलाले.
तसं काय नाही, तरी सगळ्यांची आठवण काढल्याबद्दल पहिला आभार आहे तुमचे.
मगाशी मगाशी
शाळेतली मुलं ही शिक्षकांना स्वतःच्या मुलासारखी असतात आणि तुम्ही आम्हाला आठवण काढून इथं आम्हाला मान सन्मान केला, भेटला, बोलण्याचा भेटण्याचा प्रयत्न केला, हे आम्हाला
आणि पार्शालिटी करून जर सरांनी घातलं ते शिकवलं तुम्हाला. मी सगळ्यांना मला सांगत होतो, नंबर येऊन दे शिंदे सर, नाही येऊ दे, आमचे आम्ही आहे तेच करूया. तो एक सरांचा एक घ्यायचा गुण होता. तर आम्ही त्यांच्या तोंडात बोलत नंतर
तुम्ही शिकताना कुठली पण मराठी कविता आली तर तिथे तुम्ही
कोणच कोण.
चाल शिकवा तुमच्या.
होय होय, हे बी खरं आहे. नाही वाटते की ते छान तुम्ही दोनच ओळी म्हटलं.
आवाज आवाज कुणाचा सुंदर आहे, आमचा का हा
तुम्ही त्याच्यामुळे तुमचं छान म्हणाला.
दुपारच्या भाषा आता पण करतो का?
बघा का
हे लवकर ऐका.
चार चार.
कुछ पाकर खोना है, जीवन का मतलब तो आना और जाना है.
थोडंसं कोण गळा बसलाय सिद्ध झालं. बस या जाऊ दे.
साहेब म्हणत होते म्हणाले
जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है. जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
या खरं परत आठवण ठेवा.